नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न असतो की आज स्वयंपाकात काय बनवायचं. त्याच प्रश्नाचं उत्तर आपल्या ह्या चॅनलवर मिळणार आहे. मी रोज एक नवीन प्रकारची पौष्टिक आणि चटपटीत आणि टेस्टी अशी थाळी घेऊन येते आहे. आज अशीच एक थाळी आपण करणार आहोत. त्यामध्ये आहे कढीपत्त्याची चटणी, करडईची भाजी, मुगाची आमटी किंवा त्याला मुगाचं मेदगंही म्हणतात, चपाती, गरम भात आणि तूप. खरं तर ह्या रेसिपी अगदी साध्या सोप्या आहेत. फक्त आपल्याला त्या दिवशी नेमकं काय करायचं हे आपल्याला कळत नाही. तोच प्रयत्न आहे की प्रत्येक गृहिणीला ह्याची मदत व्हावी म्हणून. चला तर आपण सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागतील हिरवे मूग एक वाटी, ती दोन तीन तास भिजत घालायचे आहेत आणि कुकरमध्ये आपल्याला ते घ्यायचे आहेत. हळद हिंग पाव टीस्पून टाका, तेल एक टीस्पून टाका, जिरे अर्धा टीस्पून टाका, तांदूळ एक वाटी घ्यायचे, पाणी दीड वाटी घ्यायचे, चवीनुसार मीठ टाका आणि हे कुकरला लावायचं आहे. ह्याला तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता आपण कढीपत्त्याची चटणी करणार करणार आहोत. कढीपत्ता शक्यतो जवारी असावा, तो सावलीत पूर्णपणे वाळवायचा आहे, उन्हात नाही वाळवायचा आणि जवारी असायला पाहिजे. असा कढीपत्ता एक वाटी घ्यायचा आहे. लाल मिरच्या दोन घ्या. काहीही न घालता आपल्याला कढईत गरम करायचे आहेत. मिरी एक टीस्पून, धने चार टीस्पून, जिरे एक टीस्पून. हे सर्व खमंग भाजायचं आहे. तीळ चार टीस्पून, आमसुलं दोन टाकायचे आहेत आणि कढीपत्त्याची पानं अगदी मंद गॅसवर भाजायची आहेत. कढीपत्ता आपण रोजच्या जेवणात वापरतो. कढीपत्त्याची चटणी रोज आपण आहारात वापरली तर डायबिटीज, बी पी व ॲसिडिटी असणाऱ्यांना थोडाफार फायदा होऊ शकतो. तर शेंगदाणे अर्धा टीस्पून घ्या, अर्धी वाटी घ्या. मीठ चवीनुसार, हळद अर्धा टीस्पून, जिरे पावडर अर्धा टीस्पून. हे मिक्सरमध्ये अगदी बारीक पूड करायची आहे. ही पूड रोज सकाळी जेवणामध्ये पहिला भाताच्या घासाबरोबर घेतल्यास चांगला फायदा होतो. ही प ही चटणी पाचक तर आहेच, रुचकर व रंगतदार लागते आणि जास्त दिवस टिकते. आता आपण करडईची भाजी फोडणी टाकूया. त्यासाठी तेल घ्यायचं आहे दोन टीस्पून आणि लसणाच्या सहा पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. मिरच्या दोन बारीक चिरून टाकायच्या आहेत. लसूण छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. आता आपण कांदा एक टाकू फोडणीला. कांदाही व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता हिंग पाव टीस्पून टाका. ही करडईची भाजी आहे, एक जुडी घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक कट करायची आहे. करडईमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. जेवणामध्ये प्रत्येक ताटामध्ये एक तरी पालेभाजी हवीच. ओले खोबरे दोन चमचे घ्या आणि भिजलेली मूगडाळ अर्धी वाटी घ्या. आता मूगडाळ व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता आपल्याला करडईची भाजी परतवायची आहे. करडईची भाजी व्यवस्थित परतवून घ्या. चवीनुसार मीठ टाका. मीठ थोडं कमी टाकायचं आहे कारण शिजल्यानंतर भाजी थोडी होते आणि पाणीही खूप सुटतं. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि पाच मिनिटांसाठी झाकून ठेवू. तोपर्यंत आपण मुगाच्या आमटीची फोडणी देऊ. त्यासाठी तेल तीन चमचे घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी टा आणि जिरे टाका.
मोहरी तडतडली की लसणाच्या दहा पाकळ्या अगदी ठेचून टाकायच्या आहेत. लसणामुळं खूप छान चव येते. कढीपत्ता टाका, हिंग टाका, व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. आता आपण एक कांदा टाकू. हळद पाव टीस्पून टाका. एक टोमॅटो बारीक कट करून टाका आणि व्यवस्थित परतवून घ्या. टोमॅटो मऊ झाला की कांदा लसूण मसाला एक टीस्पून टाका. कांदा लसूण मसाला नसला तर तुम्ही तुमच्याकडचा कुठलाही तिखट वापरला तरी चालेल. ही आमटी जास्त तिखट नसते, पण तुम्हाला जर तिखट हवं असेल तर आणखीन थोडं तिखट तुम्ही टाकू शकता. इथे मी खोबरे तीन चमचे आणि तीळ एक चमचा असं मी वाटण करून घेतलेलं आहे. ते वाटण त्याच्यामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. तर छान परतलं गेलं आहे. आता शिजलेले मूग आपल्याला टाकायचे आहेत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या. आपल्याला पातळ आमटी करायची आहे, त्यामुळे गरजेनुसार पाणी घाला. मी इथे एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या. तर मीठ चवीनुसार टाका. ह्याच्यामध्ये गुळाचा वापर केला जात नाही. गरम मसाला पाव टीस्पून आणि पाच मिनिटं झाकून ठेवा, छान शिजू दे. तर आपली इकडे करडईची भाजी शिजली असेल, पाणीही पूर्णपणे आटलेलं आहे. तर वरून कोथिंबीर घालून भाजी तयार झाली आहे.
आता आमटी व्यवस्थित शिजलेली आहे, एकसारखी झालेली आहे. मसालाही पूर्ण शिजलेला आहे. वरून भरपूर कोथिंबीर घालू आणि आपली आमटी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपले हे पौष्टिक तसंच टेस्टी थाळी तयार झालेली आहे. ह्या आधीच्याही थाळ्यांची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की बघा आणि कशा वाटल्या ते मला नक्की सांगा. जर तुम्हाला ह्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन थाळींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.